ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार राजू कागे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन. उगार खुर्द येथे रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी शंभर पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केले. आमदार राजू कागे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी आमदार राजू कागे म्हणाले, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान करून मानवाने पुण्य मिळवावं असं आवाहन त्यांनी केलं. जगद्गुरू श्रीमंत रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम अंतर्गत रामानंद संप्रदाय उगार खुर्द सेवा केंद्र मार्फत रविवारी अकरा जानेवारी रोजी हे शिबिर आयोजित केलं होतं. जीवनदान महाकुंभ सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा दिवस चालणाऱ्या या महाकुंभाद्वारे रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा महान उपक्रम संस्थांतर्फे राबवला जात आहे. उगार खुर्द येथे सरकारी मराठी मुलांची शाळा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सांगलीचे इंद्ररत्न प्रकाश बापू पाटील, रक्तपेढीचे doctor Asha Tatade, doctor Mahadev Sarbar, doctor Prakash Kunnure व त्यांचे सहकारी यांनी शिबिर यशस्वी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.